Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
पाबळ आणि केंदूर येथील पशुवैद्यकीय दवाखाना प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंड्याविना, प्रशासनाने दखल घ्यावी. प्रशासकीय आणि निमप्रशासकीय इमारतींसमोर सर्वत्र ध्वजवंदन होत असताना मात्र पाबळ येथील पशुवैद्यकीय दवाखाना सुना सुना. प्रजासत्ताक दिनी परिसर झेंड्याविना. प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन हा आपल्या देशाचा मुख्य सणच आहे. या दिवशी प्रत्येक भारतीय नागरिकाचे मन देशप्रेमाने ओतप्रोत भरलेले असते. हा सण साजरा न करणारा विरळाच. पण आजच्या प्रजासत्ताक दिनी पाबळ येथे अचंबित करणारी घटना घडली. नुकतीच येथे लाखो रुपये खर्च करून शासनाने पशुवैद्यकीय दवाखान्याची भव्य इमारत बांधली आणि दवाखाना सुरूही झालाय. आज प्रजासत्ताक दिनी येथे ध्वजारोहण होणारच असे वाटत होते, पण तसे काहीच घडले नाही. जणू येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला प्रजासत्ताक दिनाचा विसरच पडला. अधिक चौकशी करता असेही आढळून आले की ज्या कोणी बांधकाम कंत्राट घेतले होते त्याने ध्वजस्तंभाचे बांधकामही केलेले नाही. पशुवैद्यकीय अधिकारी, प्रशासनाचे अधिकारी, गावातील पदाधिकारी अथवा ग्रामस्थ यांच्याही लक्षात ही गोष्ट अशी कशी आली नाही की सगळ्यांनाच देशाच्या या मुख्य सणाचा विसर पडला. आता तरी हे अधिकारी काही बोध घेऊन पुढील स्वातंत्र्य दिन येथे साजरा करतील का, अशी काही जाणकार नागरिक चर्चा करीत आहे. प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.